शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहारचं amravati जिल्ह्यातल्या खरपी या ठिकाणी बच्चू कडूंच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन सध्या सुरू आहे. तर washim शहरातल्या पुसद नाका इथे सुद्धा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. अकोला हैदराबाद मार्गावरती आंदोलन करण्यात आलं, त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला होता. तसंच मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय मार्गावरती चिंचोटी इथे सुद्धा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तसंच पुण्यातही प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. पुण्यातल्या गुडलक चौकातल्या रस्त्यावरती ते येऊन बसलेत. थोड्या मोठ्या प्रमाणावरती, त्यामुळे अर्थातच गुडलक चौक हा अत्यंत महत्त्वाचा आणि मधला मध्यवर्ती असा चौक असल्यामुळे इथे वाहतूक कोंडी सुद्धा झाली आहे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची प्रहारची मागणी सध्या मोठ्या प्रमाणावरती जोर धरतीये. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
राज्यात सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी राज्यभर प्रहार संघटनेकडून आंदोलन केलं जातंय. आपण जर बघितलं तर pune जिल्ह्यात 8 ठिकाणी प्रहार संघटनेकडे आंदोलन सुरू आहे. पुण्यातील गुडलक चौकामध्ये प्रहार संघटनाचे हे सगळे कार्यकर्ते अशा पद्धतीने आंदोलन करतायत, सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देत आहेत आणि आपण जर बघितलं तर गळ्यात त्यांनी कांद्याचा हार देखील घातलेला आहे. काय मागणी करता तुम्ही? एकीकडे तुम्ही हातात म्हणजे ऊसाचे कांडे आपण बघतोय आणि दुसरीकडे कांद्याचे हार घातलेत गळ्यात.
कारण नाही का सरकार शेतकऱ्यांना हमी भाव देत नाहीये आणि त्यांचा सातबारा कोरा करत नाही, त्या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहे.
सरकारकडून अजून देखील कुठला उत्तर देण्यात आलंय का?
काही उत्तर नाहीये. सरकार फक्त गाजर दाखवती, गाजर सरकार आहे, फक्त गाजर दाखवती.
पुढे काय दिशा असणार आहे? म्हणजे अर्थात चर्चा सुरू आहे, कुणाशी काय नेमकं करायचंय?
चर्चा तर चालूच आहे, पण चर्चेमुळे काय होत नाही ना. जोपर्यंत फक्त चर्चेने काय होणार नाहीये, जोपर्यंत सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार नाही तोपर्यंत आमचे प्रहारचे आंदोलन हे असे चालू राहणार आहे.
5 महिने झालं सातत्याने आमच्या बच्चूभाऊ कडू आंदोलन करतात. आमची 6,000 रुपये दिव्यांगांची पेन्शनची मागणी होती, परंतु अधिवेशनाच्या या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी 2,500ची पेन्शन आम्हाला देऊन तोंडाला पानं पुसलेली आहेत.
pune जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्या ठिकाणी बसून प्रहार संघटनेचे हे सगळे कार्यकर्ते अशा पद्धतीने सरकारच्या विरोधात घोषणा देत आंदोलन करताना दिसत आहेत. कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.